भारत तात्या पाटील यांचे नाव न घेता पडळकर साहेब यांच्यावर जहरी टीका. एक नेता दहा वर्ष झाली पवार साहेबांच्या नावाने ओरडतोय. आज तुम्हाला राजेंद्र अण्णा देशमुखांमुळे पवार साहेबांपर्यंत लोटांगण घालण्याची वेळ आली आहे आणि हीच आहे राजेंद्र अण्णा देशमुखांची ताकद.
लक्षात घेईल तुमच्या, कारण हे षडयंत्र ही फार जुना आहे मित्रांनो. राजेंद्र अण्णासारखा माणसाला फसतं ही मला माहीत होतं, पण राजेंद्र अण्णांनी आम्हाला विचारलं, मी बापसाला बोललोच होता. कारण हे षडयंत्र आणि ही खापर दुसऱ्या फोडून हे षडयंत्र रचलं कोणी काय रचलं, ह्यातला सुरुवात ही दिग्गजीतनं झाली, दुर्दैवी म्हणजे आपल्या ह्यातनं. तरी मला अजून त्यांना विनंती करायची आहे बापूसाहेब, अजून ह्या सर्व गावाच्या वतीने अजून त्यांना विनंती करायची आहे, अजून वेळ गेलेली नाही. तुम्ही जर अशी षडयंत्र असे जर रचत गेला तर तुम्ही जिल्हा परिषद नव ग्रामपंचायत सदस्य सुद्धा इथून पुढे होणार नाही, हे नक्की. आणि अण्णांची ताकद काय हे तुम्हाला सांगतो. एक नेता गेली दहा वर्ष बघतोय आम्ही पवार साहेबांना शिवाय देत होता. अण्णांच्या धास्तीमुळं पवाराचं पाय लोंगळा घालायला लागलं त्याला. ही अण्णांची ताकद आहे, ही लक्षात ठेवा. तरी तरी सर्व मतदार, मी आता जास्त काही बोलणार नाही, विकास बाकी बोलले अजून बोलतील, अजून जरा माझं प्रॅक्टिस होते, ह्यांना फोडून काढतो, तुम्ही काळजी करू नका. तरी सर्वांना हात जोडून कळकळी विनंती आहे. आता राहिले दोन दिवस, दोन दिवसात जेवढं आपल्याला जेवढं कव्हर करता येईल तेवढं कव्हर करा. आणि कुणाचं किती बी बापसाहेब पैसे होऊ द्या, हे इलेक्शन शंभर टक्के जनतेने हातात घेतले, पैशाचा काही परिणाम होत नाही हे नक्की आहे शंभर टक्के. त्यामुळं परत एकदा अण्णांची निशाणी आहे रिक्षा, रिक्षाचं बारा नंबरचं बटन दाबून अण्णाला सर्वांनी मोठ्या प्रमाणात मताधिक्य द्यावं ही विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.